नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी फार्मिंग engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, याआधी आपण एक व्हिडिओ पोस्ट केला होता ज्यामध्ये आपण माहिती दिली होती की ज्या शेतकऱ्यांनी सौर कृषी पंपासाठी ऑनलाईन अर्ज सादर केलेले होते, आपल्याला माहिती आहे की आपण अर्ज सादर करताना महाऊर्जेचं जे पोर्टल आहे ज्याला आपण मेडा म्हणतो त्यावरनं आतापर्यंत अर्ज सादर केले आहेत. तर त्यापैकी काही शेतकऱ्यांना आता सेल्फ सर्वे आणि पेमेंटचे ऑप्शन उपलब्ध झाले आहेत. त्यानंतर पेमेंटनंतर आपल्याला लगेच वेंडर कंपनी पण सिलेक्ट करायची आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला महावितरणचं बेनिफिशियरी ॲप डाउनलोड करायचं आहे. तर ते डाउनलोड कसं करायचं, त्यानंतर लॉग इन कसं करायचं आणि आपल्या ॲप्लिकेशनचं स्टेटस कसं चेक करायचं याबद्दलचा व्हिडिओ आपण आधीच चॅनलला टाकलेला आहे. तर तुम्हाला दिसत असेल हा व्हिडिओ आहे तो तो नक्की बघावा. आणि ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत अर्ज सादर केला नसेल त्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी Playlist मध्ये जायचं आहे आणि Playlist मध्ये तुम्हाला सोलर पंप नावाने Playlist दिसेल. तर त्यामध्ये जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये आपण माहिती दिलेली आहे की ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा प्रकारे करायचं. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नेमका सेल्फ सर्वे कसा करायचा. अतिशय डिटेलमध्ये मी माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे, step by step self survey कसा करायचा. तर मित्रांनो, सर्वे करण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलची आवश्यकता आहे. त्यानंतर महावितरण बेनिफिशरी हे ॲप्लिकेशन जे आहे ते आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे आणि जो मोबाईल नंबर आपण आपला ऑनलाईन अर्ज सादर करताना वापरला होता तोच मोबाईल नंबर आपल्याला वापरायचा आहे. तर मित्रांनो, चला सुरू करूया. तर मित्रांनो, स्क्रीनवरती आपण बघू शकता महावितरण बेनिफिशरी अशा नावाचं ॲप्लिकेशन आहे जे आपल्याला डाउनलोड करायचं आहे. ते कसं करायचं याबद्दलचा व्हिडिओ आधीच आपण चॅनलला टाकलेला आहे. तर मित्रांनो, हा जो सेल्फ सर्वे आहे हे आमच्या जवळचे शेतकरी आहेत, त्यांचा सेल्फ सर्वे मी स्वतः करून दिलेला आहे. तर त्यांचं जे ॲप्लिकेशन आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन ते दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आपण सबमिट केलेलं होतं, म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये. आता महिना सुरू आहे जून महिना, जवळपास सहा ते सात महिने या ॲप्लिकेशनला झालेले आहेत आणि सात महिन्यातच त्यांना या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे सोलर पंपसाठी आणि त्यांनी पेमेंटसुद्धा केलेलं आहे आणि लवकरच पुढच्या नव्वद दिवसात त्यांचं जे पंप आहे ते इन्स्टॉल करून मिळेल. तर मित्रांनो, ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला अशा प्रकारचे इन्स्ट्रक्शन दिसतील, ह्या सगळ्या मराठीमध्ये आहे, त्या वाचायच्या आहेत व्यवस्थित. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जो सर्वे करायचा तो आपल्या शेतात जाऊन करायचा आहे. ज्या ठिकाणी आपला शेत तलाव असेल, विहीर असेल किंवा बोरवेल असेल, म्हणजे आपल्या पाण्याचा स्रोत असेल त्या ठिकाणी जायचं आहे. आणि जे लाभार्थी आहेत ज्यांच्या नावाने आपण अर्ज केला आहे ते सुद्धा त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलचं जे लोकेशन आहे ते ऑन ठेवायचं आहे, कारण की जेव्हा आपण सर्वे करतो तेव्हा फोटो काढायचा असतो आणि फोटो काढताना जिओ लोकेशन त्या ठिकाणी कॅप्चर केलं जातं. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी ॲप्लिकेशनमध्ये आपला मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे जो आपण ऑनलाईन अर्ज सादर करताना वापरलेला असेल. त्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक मोबाईलवरती ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी तुम्हाला परत याच ठिकाणी टाकायचा आहे. तर ओ टी पी नंतर तुमचं ॲप्लिकेशन जे आहे ते लॉग इन होईल. त्यानंतर मित्रांनो बघा, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. या ठिकाणी तुम्हाला काही ऑप्शन दिसत आहेत. तर यापैकी पहिलं जे आहे ॲप्लिकेशन डिटेल, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे, ॲप्लिकेशन डिटेल्सवरती. त्यानंतर त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. तर इथे तुम्हाला तुमचं नाव दिसेल, जे लाभार्थी आहेत त्यांचं नाव, ॲप्लिकेशन नंबर दिसेल, तुमचा मोबाईल नंबर दिसेल, तुमचा पत्ता असेल, त्यानंतर आधार कार्ड क्रमांक, कुठल्या कॅटेगरीमधून तुम्ही अर्ज सादर केला आहे ते दिसेल. त्यानंतर पंप कॅपॅसिटी आणि अमाऊंट पेएबल म्हणजे तुम्हाला किती टक्के हिस्सा या ठिकाणी तुमचा भरायचा आहे. त्यानंतर सगळ्यात खाली तुम्हाला सेल्फ सर्वेचं ऑप्शन दिसत आहे. तर सेल्फ सर्वे आता आपला स्टार्ट होतो आहे. मित्रांनो बघा, सेल्फ सर्वे ऑप्शनवरती क्लिक क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं स्क्रीन दिसेल. या ठिकाणी बघा, हा सर्वे जो आहे मी इंग्लिशमध्ये केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी लँग्वेजसुद्धा चेंज करू शकता. वरती बघा, या कॉर्नरला तुम्हाला ऑप्शन दिसतोय मराठी म्हणून. ठीक आहे. तर is network available, तर तुमचं नेटवर्क अवेलेबल आहे का, तर यस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर are you benefited by Atal Mukhyamantri solar pump scheme, म्हणजे याआधी तुम्ही लाभ घेतलेला आहे का असं याचं म्हणणं आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी नो करायचं आहे. आणि त्यानंतर खाली ऑप्शन आहे तुम्हाला या ठिकाणी तुमचं फार्म पॉन्ड आहे का, तर येस करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी बोरवेल केले असेल त्यांना बोरवेल येईल. त्यानंतर तुमच्याकडे एजी कनेक्शन आहे का, ॲग्रिकल्चर कनेक्शन आहे का, तर नो करायचं आहे. बघा, पहिलं ऑप्शन येस करायचं आहे, दुसरं नो, तिसरं येस, चौथं नो. ठीक आहे मित्रांनो, यानंतर तुम्हाला ज्या ठिकाणी आपला तलाव आहे, विहीर आहे किंवा बोरवेल आहे त्या ठिकाणचा फोटो काढावा लागणार आहे. तर जे लाभार्थी आहेत ते स्वतः त्या ठिकाणी हजर असणं गरजेचं आहे. बघा, पहिला जो फोटो आहे तो आहे beneficiary photo with irrigation source, म्हणजे लाभार्थ्याचा फोटो आणि सोबत त्यामध्ये पाण्याचा स्रोत सुद्धा आला पाहिजे. यानंतर दुसरा जे आहे इरिगेशन सोर्स फोटो, म्हणजे फक्त पाण्याचा स्रोत जो आहे त्याचा फोटो, आणि तिसरा लँडचा फोटो, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला पंप बसवायचा आहे त्याचा फोटो. बघा, तिन्ही फोटो या ठिकाणी आपण काढलेले आहेत. यानंतर मित्रांनो बघा, तुम्हाला एक ऑप्शन दिसत आहे खाली साइन here म्हणून. तर मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्हाला साईन करायचे आहे, आपल्या बोटाच्या सहाय्याने आपण ती सिग्नेचर करू शकतो. यानंतर मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला सेल्फ सर्वे अपलोडचं एक ऑप्शन होईल. तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, सेल्फ सर्वे अपलोड, आणि हा सेल्फ सर्वे अपलोड केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली पेमेंटचं ऑप्शन येईल. बघा, या ठिकाणी तुम्हाला पेमेंट जे करायचं आहे ते बत्तीस बत्तीस हजार पंच्याहत्तर. तर हे जे आहे पाच एच पीसाठी आहे, ओपन कॅटेगरीसाठी. मित्रांनो, यानंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन करायचं आहे. तर पेमेंटचं ऑप्शन करण्यासाठी तुम्हाला इंटरनेट बँकिंग, त्यानंतर credit card, debit card, U P I अशासारखे वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसतील. तर तुमच्याकडे जे अवेलेबल आहे तर ते ऑप्शन वापरून तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकता. तर माझ्याकडे यू पी आय होतं, जसं फोनपे आहे किंवा गुगल पे आहे, तर त्या ठिकाणचा यू पी आय आपण वापरू शकतो. तर मी माझा यू पी आय जो आहे तो वापरलेला होता. मित्रांनो, यू पी आय या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली बघा बिल जंक्शन म्हणून एक ऑप्शन दिसते, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट झाल्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला एकदा ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे आणि नंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन दिसेल. तर या ठिकाणी बघा M S E D C L solar आणि या ठिकाणी अमाऊंट दिलेला आहे, जेवढं आपल्याला पेमेंट करायचं आहे तेवढं. तर मित्रांनो या ठिकाणी मी यू पी आय वापरला आहे, फोनपे वापरला आहे. तर मित्रांनो बघा या ठिकाणी माझा यू पी आय जो आहे तो मी वापरला. त्यानंतर यू पी आय व्हेरीफायचं ऑप्शन येते, हे व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव दिसेल ठीक त्या ठिकाणी, ज्या नावाने तुमचं फोनपे अकाउंट आहे, आणि नंतर तुम्हाला पे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पे या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत एक कन्फर्मेशनचा स्क्रीनवरती मेसेज दिसेल. तर या ठिकाणी आपल्याला अमाऊंट दिसेल आणि त्याला आपल्याला कन्फर्म करायचं आहे. कन्फर्म केल्यानंतर मित्रांनो बघा तुम्हाला तुमच्या फोनपेमध्ये नोटिफिकेशन येईल आणि त्या ठिकाणाहून तुम्हाला ते पेमेंट करायचं आहे फोनपेमधून. तर पेमेंट जर तुमचं सक्सेस झालं तर या ठिकाणी तुम्हाला दाखवेल की पेमेंट सक्सेस म्हणून. आमचं आधीचं पेमेंट जे आहे ते फेल झालेलं होतं. बघा एकोणीस तारखेचा सर्वे आहे, तुम्हाला डेट पण दिसेल आणि या ठिकाणी पेमेंट जे आहे सक्सेस झाले आहे. या ठिकाणी डाउनलोडचं एक ऑप्शन तुम्हाला दिसते, तर पेमेंटचे रिसिप्ट तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता. मित्रांनो पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. तर या ठिकाणी नाव, अप्लिकेशन नंबर, मोबाईल नंबर हे डिटेल मी हाईड करून ठेवलेले आहे, जेणेकरून जे लाभार्थी आहेत त्यांना काही त्रास होऊ नये. तर मित्रांनो अमाऊंट पेएबल जे आहे ते बत्तीस हजार पंच्याहत्तर आहे. पेमेंट झाल्यानंतरच तुम्हाला अलोकेट वेंडर या प्रकारचा एक ऑप्शन दिसेल. तर हे म्हणजे तुम्हाला आता कुठली कंपनी निवडायची आहे तुमचं सोलर पंप बसवण्यासाठी. तर बघा मित्रांनो परत तुम्हाला एकदा ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी वापरायचा आहे, जो मोबाईलवरती येईल तो टाकूनच तुम्हाला समोर जाता येईल. आणि यानंतर तुम्हाला बघा अलोकेट वेंडर म्हणून एक ऑप्शन दिसेल. या ठिकाणी एक ड्रॉपडाऊन आहे, त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जे वेंडर्स आहेत, ज्या कंपन्या आहेत, ज्या सोलर पंप प्रोव्हाइड करतात त्या दिसतील. तर मित्रांनो आम्ही थोडी माहिती घेतली आमचे सहकारी आहेत त्यांच्याकडून, आणि तेव्हा असं समजलं की ओसवाल कंपनीचा पंप आमच्या एरियात मिळू शकतो आणि तो चांगलासुद्धा आहे. तर आम्ही जो आहे तो ओसवाल पंप निवडलेला आहे. मित्रांनो हे पंप सिलेक्शन जे आहे ते आपापल्या जिल्ह्यानुसार आपल्याला ठरवायचं आहे, कुठला पंप आपल्यासाठी चांगला राहील. मित्रांनो पंप सिलेक्शन केल्यानंतर तुम्हाला कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला बघा स्क्रीनवरती अशा प्रकारचा एक मेसेज दिसेल, Congratulations, you have successfully completed application process, soon you will get pump install. तर मित्रांनो, या ठिकाणी जे आपली सेल्फ सर्वे, त्यानंतर पेमेंट आणि vendor selection ह्या तिन्ही स्टेप्स ज्या आहेत आपण कंप्लीट केलेल्या आहेत. पेमेंटसुद्धा झालं आहे, सगळ्या गोष्टी झाल्या आहेत. आता आपल्याला नव्वद दिवसाच्या आत आपला जो निवडलेला सोलर पंप आहे तो इन्स्टॉल करून मिळेल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला सेल्फ सर्वे करायचा आहे. स्टेप बाय स्टेप या सगळ्या गोष्टी मी या ठिकाणी एक्सप्लेन केलेल्या आहेत. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. Thank you.